नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये मी कल्पना तुमचे सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर या ठिकाणी पहा, मी आवळा सुपारी बनवली आहे. तर बनवायला खूप सोपी आहे. घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण अगदी विकतच्यासारखी ही आवळा सुपारी बनवू शकतो आणि सर्वात महत्त्वाचं घरी बनवलेली आहे, त्यामुळे खायला चांगली आहे. आपण बाजारातनं इतकी महागाची आवळा सुपारी विकत आणतो, त्यापेक्षा सध्या आवळ्याचा सीझन चालू आहे, तर तुम्ही नक्कीच आवळे बाजारातून विकत आणून माझ्यासारखी अशी ही घरच्या घरी स्वस्तात मस्त सुपारी बनवू शकता. तर या ठिकाणी पहा, मी काही आवळे घेतले. साधारणतः हे अर्धा किलो आवळे आहेत आणि हे आवळे मी बाजारातून विकत आणलेत. तर सुपारी करता ज्यावेळेस आवळा आपण बाजारातून विकत आणतो तर असा फ्रेश ताजा ताजा आवळा विकत घ्यायचा आणि एकदम कडक घ्यायचा. असा नरम पडलेला, हाताने दाबला की सहज दबणारा, लूज किंवा जास्तच पिकलेला, त्यावर असे मोठे मोठे काळे ठिपके असणारा आवळा आपल्याला घ्यायचा नाही आहे. तर छान असा थोडासा हिरवट, थोडासा पिवळसर, कडक आणि मोठ्या आकाराचा आवळा विकत घ्यायचा. हे पहा, मी किती मोठ्या मोठ्या आकाराचे आवळे निवडून विकत आणलेत. तर 50 रुपयाला मी हे अर्धा किलो आवळे विकत घेतलेले आहेत. तर सर्वात प्रथम असे मोठ्या आकाराचे आवळे घेतले म्हणजे सुपारी पण छान मोठ्या मोठ्या आकाराची बनते. आणि तुम्ही जर छोटे छोटे आवळे घेतले तर मग ती सुपारी वाळल्यानंतर आणखीनच अशी छोट्या आकारात तयार होती. आता ह्या आवळ्यांना मी स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घेतले. हे पहा, यावर भरपूर फवारे वगैरे मारलेले असतात, त्यामुळे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपल्याला ह्या आवळ्यातल्या बिया काढून घ्यायच्यात आणि तसं आवळ्यातल्या बिया काढायला खूप कठीण असतं, तर सोप्या पद्धतीने आता आपण काढूया. तर गॅसवर मी एक पातेलं ठेवले, त्यामध्ये तांब्याभर पाणी गरम करायला ठेवले आणि त्यावर ही स्टीलची चाळणी ठेवली. आता आवळे आपले भरपूर आहेत, त्यामुळे मी 2 टप्प्यात यांना वाफून घेणार आहे. हे पहा, चाळणीमध्ये आपल्याला असे सुटे सुटे आवळे ठेवायचे आहेत. खूप गर्दी नाही करायची, कारण गरम वाफ या आवळ्यांना व्यवस्थित लागली पाहिजे. आता यावर घट्ट झाकण ठेवायचं, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही आणि 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण काढूया. तर हे पहा, आवळे छान वाफलेले आहेत. ओळखायचं कसं, आवळा व्यवस्थित वाफला की त्याच्या पाकळ्या ॲटोमॅटिक सेपरेट होतात. हे पहा, आणि मस्त असे नरम झालेत. आता हे आवळे मी ताटात काढून घेतलेत आणि दुसरी बॅच पण आपण आवळ्याची सेम अशाच पद्धतीने वाफून घेऊया.
हे पहा, आता सर्व आवळे वाफून झालेले आहेत. थंड झाले की मग यांना सोलून घ्यायचं. तर खूप इझिली यांना आपल्याला सोलता येतं, कारण हे वाफलेले असल्यामुळे याच्या पाकळ्या ऑलरेडी सेपरेट होतात, त्यामुळे अगदी सहज यामधली बी बाहेर येते. आणि खूप जास्त पण यांना वाफून घ्यायचं नाही, नाही तर मग याचा असा गाळ तयार होतो, याच्या छोट्या छोट्या पाकळ्या व्यवस्थित राहत नाही. त्यामुळं थोडेसे आवळे असे याच्या पाकळ्या सेपरेट झाल्या की लगेच आपल्याला ताटामध्ये यांना काढून घ्यायचं. तर हे पाहता प्रत्येक पाकळी अगदी सेपरेट झालेली आहे आणि अशा बिया मी आता यामधल्या काढून घेते. थोडासा वेळ लागतो, परंतु खूप इझिली ही प्रोसिजर आपल्याला करता येते. तर पाहिलं तुम्ही किती सोपी आहे आवळा सुपारी बनवायला. फक्त बाजारातून आवळे विकत आणायचे, स्वच्छ धुवून त्यांना वाफून घ्यायचं आणि मग ही सुपारी आपल्याला उन्हामध्ये कडक वाळून घ्यायची. आता मी ह्या पाकळ्या ताटामध्ये पसरून घेतल्यात, कारण हे ताट आपण उन्हामध्ये हे आवळे वाळण्याकरता ठेवणार आहोत. आता 1 चमचा यामध्ये मी काळं मीठ घातले. काळ्या मिठामुळं सुपारीला चव छान येते. पाव चमचा काळे मिरे पूड घातली. हे सर्व पाचक पदार्थ आहेत, आवळा, मिरेपूड, जिरेपूड, काळं मीठ, त्यामुळे आपण हे सर्व घातलेत. आणि 1 चमचा जिरेपूड घातली. जर तुमच्याकडं काळं मीठ, जिरेपूड, त्यानंतर मिरेपूड नसेल तर तुम्ही चाट मसाला 2 चमचे घातला तरी पण चालू शकेल आणि आपलं रेग्युलर मीठ घातलं तरी चालेल. आता हे पहा, हे सर्व मसाले या पाकळ्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचे अशा पद्धतीने आणि मग हे ताट आपल्याला कडक उन्हामध्ये हे आवळे वाळण्याकरता ठेवून द्यायचे. साधारणतः 2 ते 3 दिवस लागतात. ऊन कडक असेल तर 2 दिवसात चांगल्या पद्धतीने वाळून अगदी कडक सुपारी तयार होते आणि ऊन जर कमी असेल तर मग 3 ते 4 दिवस पण लागू शकतात. आता ह्या ताटावर एक सुती पातळ उपरणं म्हणा, कॉटनचा कपडा टाकून व्यवस्थित झाकून याला आपण उन्हात वाळून घेऊया. तर 3 दिवसानंतर पहा अशा पद्धतीने ही आवळा सुपारी तयार झाली आणि मग आपण त्यावर काळं मीठ, जिरेपूड, काळे मिरेपूड लावली होती, त्यामुळे असा पांढरा पांढरा रंग सुपारीला आलेला आहे आणि एकदम मस्त अशी कडक वाळली. दाताखाली दाबली की कडक असा आवाज येतो. इतकीच कडक हिला वाळून घ्यायचं म्हणजे वर्षभर चांगली टिकून राहते. आणि जेवणानंतर तुम्ही रोज एक ही आवळा सुपारी खाऊ शकता, चांगली पाचक आहे.
आणि पाहिलं किती सुंदर विकतपेक्षाही छान अशी तयार झाली आणि सर्वात महत्त्वाचं स्वस्त आणि सर्वात मस्त, कारण घरच्या घरी बनवलेली आहे. तर तुम्हीसुद्धा माझ्यासारखी ही आवळा सुपारी नक्की बनवा. अर्धा किलो आवळ्यामध्ये इतकी सारी सुपारी तयार झालेली आहे. आता ही सुपारी तुम्ही स्वच्छ काचेच्या कोरड्या बरणीत भरून ठेवा किंवा प्लास्टिकच्या बरणीत भरून ठेवा, घट्ट झाकण लावून ठेवा. पाहिजे तेवढी सुपारी वरती काढून घ्या, म्हणजे सर्व सुपारी खराब होणार नाही, वर्षभर टिकून राहते आणि खायला खूप टेस्टी लागते. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि आपले चॅनेल मराठी सुगरणला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच इन्स्टावर सुद्धा तुम्ही मराठी सुगरणला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.